आज या ठिकाणी श्री हरिभक्तीपरायण अनिल तात्या डमाळे यांच्या येथे नवीन वास्तुशांतीच्या निमित्ताने सुंदर असा चक्री भाषणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्व गुणवान भजनी मंडळ त्यांच्या प्रेमास्तव आग्रस्तव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आदरणीय हरिभक्तीपरायण याच्या गावचे भूमिपुत्र, वयोवृद्ध तपवृद्ध वारकरी संप्रदायामध्ये ज्यांचं नाव मोठं आहे, हरिभक्तीपरायण सुरेश महाराज आवारे बाबा आहे. श्री हरिभक्तीपरायण काकासाहेब महाराज आवारे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण गणेश महाराज शिंदे, श्री हरिभक्तीपरायण अजय महाराज, हरिभक्तीपरायण अभिषेक महाराज, हरिभक्तीपरायण गायन सम्राटामध्ये ज्यांचं आपल्या तालुकाभर नाव मोठं आहे, हरिभक्तीपरायण आमचे प्रकाश डॉक्टर वाघ धोंदलगावकर, श्री हरिभक्तीपरायण भीमसन भीमचंद वाघ वाघ हा हरिभक्तीपरायण आमचे बाभुळगावचे बाळूभाऊ गायकवाड, हरिभक्तीपरायण बाळूकाका वाघ भजनी मंडळाचे अध्यक्ष धोंदलगाव, आदरणीय हरिभक्तीपरायण तांबे महाराज, वा वा, हरिभक्तीपरायण आमचे रुस्तुम महाराज, श्री हरिभक्तीपरायण आमचे भगवानराव, हरिभक्तीपरायण आमचे सुरेश भाऊ, श्री हरिभक्तीपरायण दत्तभाऊ आवारे, हरिभक्तीपरायण आमच्या बाभुळगाव येथून आलेले सर्व भजनी मंडळ, हरिभक्तीपरायण भाऊसाहेब भाऊ गायकवाड, श्री हरिभक्तीपरायण अरुण तात्या तुपे, श्री हरिभक्तीपरायण शिवनाथ तात्या गायकवाड, श्री हरिभक्तीपरायण तबलावादक आमचे ऋषिकेश महाराज होले आदी करून सर्व गुणवान भजनी मंडळ आमच्या तात्याच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात. म्हणून सर्वांचं मी हरिभक्तीपरायण अनिल तात्या ढमाळे यांच्या वतीने मनास्व सर्वांचा आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो. गजर शंकर स्वामीचा या यूट्यूब चॅनलचे संस्थापक सेवेकरी खरोखर तात्या या ठिकाणी सुंदर अशी आपण या ठिकाणी मैफल बोलावली, म्हणून त्रिवार तुम्हाला वंदन करतो आणि सर्व गुणवान भजनी मंडळांना मी पुनश्च सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांना वंदन करतो. आणि आता पुढील कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत.
तसेच या ठिकाणी बाबुळगावचं भूषण तसेच धोंदलगावचं पण भूषण हरिभक्तपरायण गायकवाड महाराज हे पण भजनासाठी उपस्थित आहेत, त्यांना पण धन्यवाद. पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल.
आ आ आ आ जोडून धन उत्तम व्यवहार, जोडून धन उत्तम व्यवहार,
जोडून उत्तम व्यवहार, जोडून उत्तम व्यवहार,
हे जोडून धन उत्तम व्यवहार, जोडून धन उत्तम व्यवहार,
जोडून उत्तम व्यवहार, जोडून उत्तम व्यवहार.
उदास विचारे वेचकले, उदास विचारे वेचकले, उत्तम गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
अरे उत्तमाची गती तो एक पावे, उत्तमाची.